फ्रेंड, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर तुम्हाला माहिती आहे, मी पूनमताईच्या गावाला आलेली आहे, दिघंशीला. तर हे आपले रील स्टार पूनमताई आणि निलेश सलगर दादा खूप प्रेमळ स्वभावाचे आहेत. तर येण्याचं कारण म्हणजे काय, त्यांना पण मी म्हणजे बोलत होते खूप दिवसांनी, 3 वर्षाच्या नंतर मी इथं आलेली आहे. पहिलं पण मीच आलते ना, आता पण मीच आले. आता कसं मला पण नोकरी करावं लागते, कामानं वेळ भेटत नव्हता, त्यामुळे मी आले नाही. पण आता आले, फ्री होते असं बी न तसं बी, त्यामुळं आले. चला असं म्हणलं, असं तर जाणं होत नाही. अगं हे कसं झूम झालं का एवढं काळं दिसायले. एक मिनिट हं. तर ही बघू शकताय निलेश दादाची मुलगी. काय नाव आहे तुझं? अंकिता. अंकिता आणि मी आलो, जरा लय बोर व्हायला होतं तिथं बसून, म्हणून यांच्या घरापासून थोडं पुढं तळ आहे बघा, त्या तळ्यापाशी आले. ते इथं रील्स बनवीत पण असते, बघू शकताय. हा त्यांचा गावात जायचा रोड आहे, कच्चा रस्ता आहे, बघू शकताय. इकडं त्यांचं घर आहे लांब असं. तर चला, जिथं माणुसकी असते कुणी बी असू जा. आता निलेश दादा आणि पूनमताई काय आपले पाहुणे लागते, तर आमच्याच म्हणजे धनगर समाजाचे आहेत. विषय तर तो आहेच आहे, आपलेच आहेत आणि आता तर आपलेच झालेत. पण त्यांची ओळख पाळख नसताना इथपर्यंत आले. सोशल मीडियाच्या माध्यमातून आमची ओळख झाली आणि आज त्यांनी आपलेपणा दाखवला आहे. खरंच त्यांच्यामध्ये ना खूप म्हणजे खूप मनाचा मोठेपणा आहे त्यांच्या, खूप मन मोठं आहे त्यांचं, की ते असं नवीन माणसाला एवढं म्हणजे जवळच्या पाहुण्यासारखं पाहुणचार करतात, आदर आदर करतायत. त्याचंच मला लय भारी वाटतं. इकडं आलं ना असं परकेपणा वाटतच नाही मी दुसऱ्याच्या इथं आले म्हणून. त्यांना पण आनंद झाला. पूजाचा बड्डे पण साजरा केला. ती पूजा साधी सरळ खूप छान आहे ती पण. मला त्या दोघी सगळ्यांचा स्वभाव आवडतो, कारण पूर्ण सलगर फॅमिली खूप चांगली आहे. आणि ही त्यांची मुलगी आहे, ही पण गोड आहे, गरीब आहे, हुशार आहे. होय अंकिता, हुशार आहेस का नाही? तुला कसं वाटलं?
छान.
शाळेत का गेली नाहीस?
सकाळ शाळेत.
तर अंकिता एवढीच माझी पण पोरगी, माझी पोरगी अनुष्का सेम तुझ्यासारखी, तुझ्यासारखी म्हणजे तुझ्या एवढं वय आहे तिचं. ती पण पाचवीला आहे, तू पण पाचवीला आहे, बरोबर ना? तिला आता मी उन्हाळ्यात घेऊन येते हां तुझ्याकडं. तर आम्ही हो का ह्या तळ्यापाशी रील बनवाय आलो होतो. आता 2-3 रील बनवल्यात, आता जातो घराकडं, लय ऊन लागायला लागले. पूनमताई, पूजाताई त्यांना आणलं बी नाही, तिकडंच बसले ते घरी ना, आम्ही इकडं आलो हुंदडत. आता जातो. आता रीलसाठी आलं म्हणलं इकडं बनवा. तळं आहे ना, येऊ का बघा किती मोठं तळं आहे इथं. बॅक कॅमेऱ्याने दाखवतो, लय मोठं तळं आहे हे बघा. असा रस्ता आहे इथं. आम्ही 1-2 रील शूट केल्यात आणि आता हे त्यांच्या घर मी झूम केलंय बघा. आता घर काय इथं नाही आहे, लय लांब आहे, पण मी झूम केल्यामुळे असं दिसतंय, बघू शकताय. चला जाऊयात आता घरी.
गबस आहे सोनिया.
ए तुम्ही कुठं आलता हो पळत पळत? हं?
मेरे हाथ में तेरा हाथ हो. लय ऊन लागायले बा भयंकर. काय करायला?
काय नाही. आला का फिरून? बघितलं स्थळ?
बघितलं बाबा, लय लय घामच निघाला उन्हानं.
घाम होणार ना.
हम्म.
ऊन तर आहे का?
हा.
ऊन नाही.
ऊन आहे की आता, हे ऊन नाही तर काय?
हिरवाळ पडली.
हिरवळ म्हणजे?
शिरवाळ.
शिरवाळ व हिरवाळ.
हिरवळ म्हणतात का इकडं? जेवण वगैरे केले का नाही? तो कसं तोंड करते, कसं तोंड करते.
मी केलं.
नाही जेवलं.
कधी जेवणार आहेस?
जेवण नाही आज. आज तुमच्या हातचं काहीतरी हॉटेलातलं खायचं आहे.
हॉटेलातलं?
हा, चालताय काय मला नेऊन?
चारते की. चल चल चल, साडी बी घ्यायची. चल चल आहे, जाऊ चल पूनम. हां.
आमचं कारभारी.
कारभारी निघत नाहीत का? हां.
पाठीमागे नाही तर. अजून आलंच नाही ते मावशी घालावं. मला भेट घे.
का झोपलाय एवढं?
काय करायचं, कटाळून आलोय रानातनं.
काय करायला गेलं तो रानात सकाळ सकाळी?
काय तर असतंय, शेतकऱ्याला काम नसते असं आहे का? हा.
हो, बरोबर आहे. तुमच्या रानात भुईमुग आहे ना?
मग भुईमुग आहे, मका आहे, ज्वारी आहे.
आत्ताशी उगवलाय.
आम्हाला दाखवला नाही. खायला आलाय का?
आत्ताशी उगवलाय, पाणी द्यायचंय अजून.
काढायला किती एकर आहे?
अर्धा भर एकर आहे.
काढायला बोलवा मला. खायला.
आमचा निघल का भीमा मग?
हा.
निघल का तुम्ही काढाय आल्या?
बाई, एवढा कटाळा आलाय माझा, निघन का म्हणा.
अह, तुम्ही काढाय आल्या भुईमुग निघल का मग?
हा.
दुसरं कोण बोलवायला लागायचं नाही आम्हाला हं.
निघतंय. काय झालं नाही निघायला.
बस मग तुम्ही एकटं आहे ना.
त्याला बळ देऊन असं उपसावं लागतं डाळ.
माहिती मला, माहिती आहे. असं काय भीमंग बघितलंय मी, आमच्या घरी पण असतंय ना.
नुसता बघून बघून काय करायचं, काम करावं लागतं.
काम केलं तर होईल का? त्याला हातच नाही लावले कसं होईल?
अहो, तुम्ही करतच नाही काम तर तुम्हाला कामच माहित नाही.
हा, तोच मोठं. कोण म्हणलं?
मी मात्र म्हणतो.
कशाहून? तुमची आता तुम्ही मला आता ओळखायलाय. काय बोलताय? सगळे काम केले तो आता काम करी नाही म्हणून तसं वाटायले तुम्हाला.
काम नाही नाही, तसं काय नाही.
हम्म.
काम केलेली हातावर माणसं कळते, ज्याच्या हाताला घटायचं ते काम केलेलं लगेच व्यक्ती कळते.
हम्म. म्हणजे आमच्या हाताला घट्टे नाहीत का?
अजिबात नाही. अरे आमचा हात बघा, गड्डा दगडागत कठीण आहे. हो काय, इथं गट्टा, इथं गट्टा, इथं सगळं घट्टा इथं.
माझं.
ह्याला हा.
ही घट्ट आहे होय? हे हिच्या नाहीत की घट्टे?
कुठं ही ना का इथं इथं हो का इथं, हो का ही, हो का इथं इथं.
कुठं आहेत घट्टे? हा, ही होय. तिथं मला बी आहे की.
हा. का हा या मऊ झार लागतंय लुसलुशीत.
हो.
कवळ हात झाले.
हा.
हा, हात दाबून बघ किती निबर हात आहे माझा.
अहो बरं नाही, ही मऊ झाले ना.
तशी मी तशी लाडकीच होते, काम नाही जास्त केलं पण
ही तर आमचं घट्ट पडलंय ते.
मग हीच अगोदर खरं सांगितलं असतं तर मी काम केलं नाही तर मग एवढं पुढचं पसारा घाला असता.
माहिती आहे ना काम करायचे. हम्म. आता
अहो मी एका मिनिटात ओळखणारा माणूस आहे, काम केलंय का नाही.
होय.
हम्म.
हिने केलंय का?
आणि जर आपण केलंय अहो, म्हणजे कामच केलं नाही असं म्हणायचंय का तुम्हाला?
काम केलेली व्यक्ती लगेच मला ओळखू येते. नाही नाही केलं असेल की,
हिने केलंय का?
हं.
पण आज कंटिन्यू काम केलेलं नाही
हिने केलंय का?
हा हा.
कोणी. तिने सगळ्यात जास्त माझ्यापेक्षाही तिने जास्त काम केलंय.
कंटिन्यू नाही केलेलं काम.
ताय ना आमच्या लय काम केलंय लग्नाच्या आधी बरं का, इथं नाही काम केलंय, लग्नाच्या आधी लय काम केलंय.
कोणी?
हिथं
पूजा होय.
हा
बसून खाल्लं काय?
बरं असू द्या, माझ्यातर्फे एक गिफ्ट देतो आपलं तुम्हाला. एकच तुरी शेंग खिशात आली आहे, तेवढी खावा.
बाय.
तुमच्या बीडला तुरी नसेल खावा आपलं.
तूर आहे की आमच्यात आता, असं का करायला लागला हो?
आहे का?
हा, कापूस आहे, तूर आहे.
बरं खावा बरं.
कापूस आमच्याकडे नाही.
तुमच्या तुरीत आणि आमच्या तुरीत काय फरक आहे बघा बरं.
तसाच फरक असणार आहे काय?
नाही नाही आमच्यातली माणसात फरक आहे हो, मग तुरीत बी फरक असतोय.
निबर आहे. <laughs> निबर आहे.
हा, सांगितलं.
निबर आहे. निबर झाली शेंग, निबर झाली असं म्हणायचं होतं. चव बी वेगळीच आहे बाबा.
हा मग माणूस आहे का?
आमचे देशी आहे, आमचे देशी आहे तर
हा हा, ती वेगळीच लागायली ना त्याच्यामुळे.
छान लागायला उलट. देशी आहे, आम्ही हायब्रेड करत नाही.
डिश.
जीव कंटाळला या गावाकडे.
आता जावा शहराकडे मग.
गावाकड तर जा वाटतंय.
नाही ग बाई, तेवढीच एक होती
शेंगा आहेत आमच्या तुरीच्या, आहे तूर.
आपली थोड्या वेळानं. तू खाल्ले ना मग असे थांब
अवघड झाले बाबा. एक काळ असा आलाय की माणसं मला म्हणेनात नाही कामच करीत नाही, कामच केलेलं नाही, नावच खराब झालंय माझं ना कामाच्या बाबतीत.
नाही काय नाही मला
मी किती काम मला जायचे रोज लोकांच्या इथं. आता उगं त्या पुण्याला आणि दिल्लीला कुठं काम करून 4 दिवस म्हणाले मी काम करीत नाही, आणि मी बाहेर नोकरी करते ती काम नाही का?
त्याला काम म्हणत नाही ते,
काय म्हणतात मग?
जाब म्हणते ते.
जॉब म्हणते ते.
हा, मग ते काम, जॉब आणि काम एकच आहे ना.
काम काम कष्ट ही वेगळं शब्द आहे.
हं, हम्म.
तर
आणि जॉब हा वेगळा शब्द.
काबाड कष्ट.
जाबला नसतं लय कष्ट,
होय.
जॉबला काय, जॉबला काय पॅन्ट शर्ट घालायचं
रानात उन्हात करावं लागतं.
<laughs>
इथं सिक्युरिटी
मी काय म्हणते, त्या कामापेक्षा ते माणूस प्रोफेशनल होऊन जात आहे त्या जाबला.
हं. होय. मग आता ते रूल्स असते त्यांचे, तसं फॉलो करून काम करावं लागतं, इलाजच
हं.
कसलं फॉलो अजून, कसलं फॉलो
नाही. हा, रूल्स म्हणजे
त्यांच्या आयडीला फॉलो करायचं,
असं आहे काय?
बघ कसं नाटक करते, जसं काय फॉलो म्हणजे माहीतच नाही तुम्हाला, आहे का नाही?
नाही खरंच माहित नाही तर
त्यांचा नियम पाळायचं.
हा.
असं आहे.
बघा बघा, हिला काय येत नाही म्हणते ती, हिला इंग्लिश सगळं येत.
हम्म. पूनम हुशार आहे, उगाच नाही कंटेंट बनवीत असले सॅट. एवढे व्हिडिओ टॅलेंट आहे म्हणून तर बनवती ना, म्हणून तर फेमस झाली ती.
गावठी पण म्हणते. तुला चांगलीच बोलली आहे तर चांगलीच बोलली मी, वाईट नाही बोलली. इंग्लिश वाचा येतंय म्हणले मी तुला.
का म्हणतो?
कशी डोळे मोठे मोठे करते.
भांडणं लागली बाबा दोघीची.
आय मोबाईल घेतला.
लागते ना भांडणं दोघीची.
चार्जिंग नाही तर चार्जिंग लावून आलं.
भांडणं तर लागली तर तुम्ही पळून जाचाल.
हा, काय पळून जाऊ आम्ही? सोडवायला राहत, पळून कशाला जायचं? सोडवाय आहे की नाही?
खरं काय म्हणून तुमच्या देखील एकदा भांडणं काय करायचं होतं, जाऊ
नगाय बाबा, भांडणं बिंडणं काय करू नका, हसत आनंदी राहावा.
द्या.
माझी पुरगी.
बघू तुझी पोरगी.
पोरीने आंघोळ केली का? त्याला आंघोळ घातली का नाही?
आंघोळ करून डबल करल आता एकदा. लेकरू म्हणल्यानंतर ना मातीशिवाय त्याला खेळ दुसरा येतच नाही.
तिला लांबकी पॅन्टी घालायची, पाय खराब होत नाही. पाऊस हिवाळ्याचे दिवस चालू आहेत सध्या.